भेड़िया कितना भी शेर की खाल पहन ले, शेर नहीं बन सकता. महाराष्ट्र में एक ही शेर है, नाम है उद्धव बाळासाहेब ठाकरे.
देशाच्या लोकसभेचे निकाल लागले असून एनडीएला अपेक्षित यश मिळताना दिसत नाहीये. एक्झिट पोलचे सर्व अंदाज फेल ठरताना दिसतायत. महाराष्ट्रात कोण जिंकणार याची उत्सुकता सर्वांना लागून राहिली होती. महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं बाजी मारली आहे. शिवसेनेत बंड झाल्यानंतर पक्षाचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळालं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नकली शिवसेना म्हणून हिणवलं होतं. मात्र जनतेच्या न्यायालयात खरी शिवसेना कुणाची याचा फैसला या लोकसभा निवडणुकीत होणार होता. तेरा मतदारसंघात ठाकरे विरुद्ध शिंदे अशी थेट लढत पाहायला मिळाली. यामध्ये ठाकरे हे शिंदेंपेक्षा वरचढ ठरलेत. शिंदेंना दुहेरी आकडा देखील गाठता आलेला नाहीये. त्यामुळे ठाकरे आणि शिंदेंच्या या लढतीत उद्धव ठाकरे हेच हिरो ठरलेत. या निकालानंतर सुषमा अंधारेंनी त्यांच्या स्टाईलमध्ये शिंदे गटाचा समाचार घेतलाय.
बाप बाप होता है सर. महाराष्ट्र ने साबित कर दिया है, कोई कितना भी कह ले और कोई कितना भी भेड़िया कितना भी शेर की खाल पहन ले, शेर नहीं बन सकता. महाराष्ट्र में एक ही शेर है, नाम है उद्धव बाळासाहेब ठाकरे.
Bureau report, Maharashtra news twenty four.